नमस्कार, स्वागत तुमचं At Post Marathi वर. मी अशोक वानखेडे. हा नवीन चॅनल मी जॉईन नाही केला, परंतु पंकज आणि गौरव अतिशय हुशार नागपूरचे हे दोन मुलं, मी त्यांना लहान भाऊ मानतो माझा. मी जे दिल्लीला करतो ते नागपूरमध्ये राहून करण्याचा प्रयत्न ते करतायत. बळीराजाच्या गोष्टी असो या विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, पोट तिडकीनं मागण्यासाठी आणि जनतेसमोर आणण्यासाठी या दोघा युवकांचा प्रयत्न आहे. मला देशातनं खूप प्रेम मिळतंय, महाराष्ट्रातली जनता माझ्यावर खूप प्रेम करतं. असंच प्रेम या दोघांवर करा. त्यांच्या व्हिडिओ क्वालिटीज पहा, त्यांच्या बातम्या पहा. तुमच्याकडे बातम्या असल्या तर त्यांना द्या. हे त्या दोघांचं चॅनल नाही आहे, हे अशोक वानखेडेचं चॅनल नाही आहे, हे माझ्या भावांचंही चॅनल नाही आहे. हे चॅनल तुमच्या सर्वांचं आहे, जनतेचं आहे. जनतेचं जनतेसाठी आणि जनतेच्या प्रश्नासाठी प्लॅटफॉर्म देणारं हे चॅनल आहे. कृपा करून सबस्क्राईब करा, शेअर करा आणि याला आपलं माना. आणि तुमच्याकडे जर बातम्या असल्या तर बाकायदा या दोघांना जेव्हा जेव्हा तुम्हाला त्याच्यावर नंबर येतील त्या नंबरवर सांगा. तुमच्या वेदनांना शब्द देण्यासाठी हा चॅनल एक प्रण घेऊन उभा आहे. मी दिल्लीत, हा नागपूरमध्ये, आणि जनजागृतीचं काम करण्यासाठी जर मी तिथनं बोलतोय तर नागपूरवरनं गौरव आणि पंकज त्याला बूस्टर म्हणून काम करतात, त्याला पुढेही विचार नेतात. माझ्या त्यांना खूप शुभकामना. आणि जेव्हा जेव्हा जरूरत पडेल मी अशोक वानखेडे याच्यासाठी सुद्धा यायला मी तयार आहे. धन्यवाद.